नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय थोडं तुझं थोडं माझंचा आजचा एपिसोड. तर एपिसोडच्या सुरुवातीलाच इकडे आई तेजससाठी जेवण घेऊन जात असतात, तेवढ्या तिथे आप्पा येतात आणि ते त्यांना म्हणतात की तुम्हाला माझी मी ते म-, त्याला शिक्षा दिली आहे तुम्हाला माहिती आहे ना, तरीसुद्धा तुम्ही त्याला जेवण कशाला घेऊन जाताय. तेवढ्या तिथे गायत्री येते आणि ती आगीमध्ये तेल ओतायचं काम चांगलं करते आणि ती सांगते की तुम्ही आप्पांचे तत्व मोडीत घालणार आहात का, त्याला जेवण देणार आहात का, त्याची शिक्षा तुम्ही, अ, म्हणजे त्याला शिक्षा दिलेली असताना तुम्ही त्याला मुद्दामून जेवण देणार आहात का, असं म्हणून ती ते त्यांना विचारते. तोपर्यंत आप्पा पण म्हणतात की मी, अ, वचन घेतो, म्हणजे शपथ घेतो की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत अन्न, ह्याला जर जेवण कोणी दिलं तर अन्नत्याग करेन वगैरे असे ते, ते स्व-, शपथ घेतात. त्यांनी शिक्षा दिलेली आहे त्यामुळे त्याला कोणी जेवण पण द्यायचं नाही असं त्यांनी ते सांगितलंय. गायत्री यामध्ये ना खूप मोठं म्हणजे आगीत तेल ओतण्याचं काम करते आणि त्यांनी शपथ घेतल्यानंतर अन्नत्याग करेल हा शपथ घेतल्यानंतर हिचा चेहरा बघा कसा झाला, हिला तेच पाहिजे असतं पण मुद्दामून कसा डाव खेळते बघा. तर इकडे तेजस बिचारा घराबाहेर राहून हे सगळं बघतोय आणि आईकडे रडकुंडीला आल्यात की निदान त्यांना तुरुंगात असताना काही खाल्लंय का नाही माहिती नाही आणि हे आता जेवण पण त्याला घरचं देऊ देत नाही आहेत, कसं व्हायचं असं म्हणून त्या इथे रडायला लागतात. आणि तो म्हणतो की ठीक आहे मला इथे जेवण नको म्हणून तो इथे बाहेर उभा राहतोय आणि आत जाऊन आई रडत असतात तोपर्यंत आबा त्याला मिठी मारून र-, तिला मिठी मारून रडते की तू रडू नकोस, तू रडलीस तर आम-, आम्हाला पण वाईट वाटेल, आपण करूया काहीतरी, दादा जेवेल असं म्हणून इथे त्यांचं बोलणं होतं. कारण को-, जेलमध्ये त्यांना खाल्लंय नाही खाल्लंय आपल्याला माहिती नाही आणि आता जेवण देत होते तर ह्यांनी बघ कसं केलं असं म्हणून त्या इथे रडतायत. आणि तोपर्यंत इकडे सगळं असं इमोशनल वातावरण झालं की त्याला जेवण देता येत नाही आहे. त्यामुळे ही म्हणते की आबा म्हणते मी काहीतरी करेन, तू काळजी करू नको असं म्हणून इथे धीर देतात आणि तू रडू नकोस असं म्हणून ती तिला समजावते. इकडे एका आईचा आपल्या मुलासाठी जीव तुटतोय आणि इकडे बहीण पण भावासाठी अशी तुटताना दाखवले, प्रेम दाखवले त्यांच्या दोघांमध्ये. आणि तेवढ्यातमध्ये ना इकडे बाहेर इकडे तेजस, अ, फेऱ्या मारत उभा राहिलाय तर त्याची जी वहिनी आहे ती येते डबा घेऊन आणि म्हणते की हे डबा घ्या म्हणून, आणि तुम्हाला या घरामध्ये एंट्री नाही आहे तशीच मला सुद्धा एंट्री नाही आहे, अ, आपल्या दोघांची शिक्षा सेम आहे असं वगैरे या दोघांचं बोलणं होतं. आणि इकडे ती म्हणते की ते राहू दे बाकीचं, हा तुम्ही डबा घ्यावा, हा घ्या आणि जेवा तुम्ही. तर तो म्हणतो की नको अगं वहिनीला कळलं, म्हणजेच गायत्री वहिनीला कळलं तर ती येऊन तिला, अ, तुला काही पण बोलेल, त्यामुळे जेवण नको असं म्हणून तो इथे तिला समजावायचा प्रयत्न करत असतो, पण ती काही ऐकत नाही आणि ती त्याला खूप छान समजावते. आणि तुम्ही हे सगळं का केलं असं ती विचारते, कारण त्याने जी काही चोरी केलेली असते ती तुम्ही का केली तसं विचारते. तर तो म्हणतो की एका, अ, बापासाठी मी हे केलं कारण त्यांच्या मुलीचं लग्न होतं आणि त्यांना पैसे कमी पडत होते आणि त्याच्यामुळे मी हे असं असं केलं असं म्हणून तो इथे सांगतो. आणि हिला पण आश्चर्य वाटतं की एका परक्या कुठल्या तरी मुलीसाठी तिच्या लग्नासाठी तुम्ही स्वतःच्याच घरात चोरी केली तसं म्हणून ती इथे बोलतीये. आणि ते सगळं राहू दे, तुम्ही पटकन कोणी यायच्या आत तुम्ही जेवून घ्या असं ती सांगते. तोपर्यंत तिचा नवराच येतो, म्हणजे ह्याचा मोठा भाऊ येतो आणि तो तिला ओरडायला लागतो की तू कशाला जेवण घेऊन आलेस, मी वहिनींना सांगतो असं करतो तसं करतो म्हणून तो असा खूप पॅनिक होऊन तो तिला खूपच ओरडतोय, बोलतोय. मी गायत्री वहिनी आली ना तिला सांगतो जे असं करतोय म्हणून तो बोलायला लागतो. तर ही त्याला समजायचा प्रयत्न करत असते की तुम्ही असं का वागताय, तुम्ही असं वागू नका, तुम्ही नशेच्या इतक्या आहारी गेलाय, तुमच्या त्या वहिनीनं तुम्हाला इतकं नशेत बुडवले की तुम्हाला काय चूक काय बरोबर ते कळत नाहीये. ज्या भावाच्या पाठीशी तुम्ही उभे राहत होता आज त्याला शिक्षा होताना तुम्ही असं का करताय, असं का वागताय, असं ती त्याला समजावायचा प्रयत्न करते आणि त्याला आठवतं म्हणजे आठवून द्यायचा प्रयत्न करते की कशी त्याची शिक्षा तुम्ही स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे आजपर्यंत. खमका तुम्ही तुम्ही ते आधार देत होतात, खमकेपणाने उभे राहत होता तुम्ही त्यांच्या पाठीशी आणि तुमचं काय चाललंय असं म्हणून ती इकडे त्याला असं खूपच असं रडते ती आणि खूपच इमोशनल झालेत सगळे. आणि ती एका भावाचं दुसऱ्या भावाबद्दलचं प्रेम आठवून द्यायचा प्रयत्न करते की तुमच्यामध्ये किती प्रेम होतं वगैरे आणि त्याला आज तुम्ही जेवायला सुद्धा नकार देताय. आणि तो प्रसंग इथे दाखवलाय की आपा त्याला शिक्षा देत असतात, काठीनं मारत असतात, तोपर्यंत हा त्यांचा म्हणजे छ-, छडी त्याच्या स्वतःच्या हातावर घेतो. हा जो काही प्रसंग दाखवलाय तो प्रसंग बघताना खरंच अंगावर काटा येतो, डोळ्यात पाणी येतं की अशी जीवाला जीव देणारे भाऊ एकमेकांच्या जवळ असणं किती गरजेचं आहे हे आपल्याला कळून येतं. तुमच्यासुद्धा असं मोठ्या भावाने कधी तुमची शिक्षा स्वतःवर घेतली आहे का ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं त्यावेळी तुम्हाला कसं वाटलं होतं की शिक्षा आपली वाचली गेली म्हणून आनंद झाला होता की आपल्यामुळं दादानं शिक्षा करून घेतली म्हणून त्रास झाला होता. ही एक भावना असते ना ती खरंच खूप वेगळी असते. असं म्हणजे नातं घट्ट होतं त्यांना असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर इथे तो प्रसंग दाखवला आहे की कशी शिक्षा घेतली होती हातावर आणि तुम्ही आज कसं वागताय असं म्हणून इथे तो, अ, खूपच इमोशनल झाली ती आणि ती आठवून देते, प्रयत्न करते आणि तुम्ही ह्या पन्नास रुपयासाठी किंवा तुमच्या नशेसाठी हे करताय तर हे पन्नास रुपये घ्या आणि असं ती पाकिटातले पैसे काढते स्वतःच्या कमाईचे आणि हे तुम्ही पैसे घ्या आणि काय असेल ती हे करा, क्ष-, म्हणजे तुम्ही त्याच्या पायाशी पडू नका, म्हणजे त्या गायत्री वहिनीच्या पायाशी पडू नका असं वगैरे ती इथं समजावते आणि ते पैसे असे त्याच्या हातात ठेवते आणि हात जोडते ती. तर इकडे ती सांगते की तेजस तुम्ही पटकन जेवून घ्या, म्हणजे तेजसला सांगते की भाऊजी तुम्ही पटकन जेवून घ्या, डबा घेऊन जावा असं म्हणून ती इथे सांगते आणि असं खूपच इमोशनल दाखवलं आहे. आणि नंतर मात्र तो जो काही आहे तो म्हणतो की तू जेवलीस का असं तो तिला विचारतो आणि जेवली नाही म्हटल्यावर ना त्याचे पन्नास रुपये दिलेले असते तिने, ते पैसे स्वतः तो तिला देतो आणि यामुळे ते त्याच्यामध्ये प्रेम अजून शिल्लक आहे त्या दोघांमध्ये हे आपल्याला कळून येतं. इमोशनल झालेले आहेत दोघं पण, कारण नवरा बायकोचं नातं शेवटी असतंच ना तसं. कितीही अडचणी आल्या, कितीही रागरुसवे असले, फुगवे असले तरी प्रेम काही कमी होत नाही. तर इथे त्याला पण तिची काळजी आहे, काळजीसुद्धा कमी होत नाही. तो ते पैसे घेतो आणि तू घरी जाऊन जेव असं तो पैसे तिला ते परत देतो आणि ते तिच्या चेहऱ्यावर जरासं आनंद आला आहे की निदान ह्यानं म्हणजे ह्याला जाणीव आहे की मी जेवले नाही जेवले असं म्हणून तिथे उभी आहे. आणि तेवढ्यात आपल्या गायत्रीने ते एंट्री घेतली आणि तिला काय वाटतंय की तेजसला सोडवणारी बाय जी कोणी महिला येऊन गेली होती, व्यक्ती येऊन गेली होती ती हीच आहे. तर इथे ती येते, कौतुक करते, म्हणजे टाळ्या वाजवते उपरोधिकपणे आणि वा आलीस का तू, जेवण बिवण घेऊन आलीस का असं म्हणून इथे चांगलं चाललंय तुमचं, मदत केलीस तू. पण नंतर ती जे काही बोलते ते ऐकून ना आपल्या पण अंगावर काटा येतो बरं का, कारण ती इथे कशी म्हणते की तू मदत करायला आली आहेस, खरं तू जाताना वाटेत तुझा ॲक्सिडेंट वगैरे झाला तर अशी तुला भीती नाही का वाटली, कारण आज जेवढे गुन्हे आहेत तेवढे म्हणजे ॲक्सिडेंटच्या गुन्ह्याला कोण विचारत पण नाही असं ती म्हणते. आणि तिनं त्या एक दोन वाक्यांमध्ये ना खरंच परिस्थिती, सत्य परिस्थिती, आजची वास्तवता जी काही ती दाखवून दिली आहे. कारण ॲक्सिडेंट किती होतात किती होतात, तर पोलीस जे काही येते तर कधी कधी तपास पण करत नाहीत, कधी पुढे पण जात नाहीत. पण ह्या सगळ्यामुळे ह्याच्या मनामध्ये मात्र इथे भीती आलेली आहे आणि ती खूप भीती घालून सांगते की आता तू आली आहेस खरं, जाताना व्यवस्थित जाशील कशावरून असं वगैरे ती इथे सांगते. आणि त्यामुळे दोन मिनटं आपल्याला सुद्धा भीती वाटते की हे खरंच हे काहीतरी करेल की काहीतरी. इकडे मानसीनं ना छान केक केला आहे आणि तो येतोय, भाऊ येतोय तिचा आणि तो सांगतो की छान केक झाला आणि आपल्याला काम नक्की मिळणार, आपली ऑर्डर जी काही आहे, जे काही काम आपण करणार आहोत ते सक्सेसफुल नक्की होईल, खूप छान केक सजवला आहेस असं म्हणून तो केकचं इथे कौतुक करतो. तोपर्यंत तिची आई येते, त्याची आई येते म्हणजे तिथे मानसीची मामी येते आणि ती पण म्हणते, म्हणजे शोभा इथे येते आणि म्हणते तू केक छान केला आहेस, खूप चांगला केक केला आहेस, तसंच मी तुझ्यासाठी चांगलं स्थळ सोड शोधणार, मोठं घराणं बघणार, श्रीमंत घराणं बघणार, सगळी पंचपक्वानाचं ताट तुझ्यासमोर असेल असं घराणं बघणार. तर इथे मानसी पण सांगायचा प्रयत्न करते, पण मी तुझ्याशी कालच बोलले ना की इतक्यात मला लग्न करायचं नाही आहे म्हणून, तर तू असं का करतेस? तर हा पण तिला समजायचा प्रयत्न करतो की आई तिने एकदा सांगितले ना की तिला नाही करायचं इतक्यात लग्न, तर तू कशाला तिला जबरदस्ती करतेस, कशाला तिला हे करतेस. तर इकडे शोभा पण कशी म्हणते लगेच, तुला लग्न करायचं नाही आहे ना, म्हणजे तुला लग्न करायचं नाही आहे, मी स्थळ शोधते, तुला आवडत नाही आहे ना, तसं मलासुद्धा तू माझ्या या घरामध्ये किचनमध्ये माझ्या किचनमध्ये जो काही केक करतेस, जे काही माझं सगळं सामान वापरून जे काही केक करतेस ते सुद्धा मला आवडलेलं नाही आहे, ह्याच्यासाठी लागणारं सामान कुठून येतं, त्याला पैसा लागतो असं वगैरे ती इथं खूप बोलते तिला. आणि हा केक ती उचलते क्षणभरात शोभा आणि ती बाहेर फेकून द्यायचा प्रयत्न करते, म्हणजे अक्षरशः ती बाहेर तो केक फेकते. तुला जसं स्थळ बघायचं नाही, लग्न करायचं नाही, तसंच हा मी केक पण फेकून देते असं म्हणून तिथे केक फेकते. आणि तेवढ्यामध्ये केक फेकतानाच इथे एंट्री घेतली आपल्या तेजस प्रभूने. तो तो केक झेलतोय आणि सगळं चांगलं होणार, काही वाईट होणार नाही असं ती म तो म्हणतो इथे. आणि कसली एंट्री दाखव, म्हणजे तो केक धरताना कशी एंट्री दाखवली इथे. आणि त्याच्यानंतर ही म्हणते की दरवेळी कसं कळतं यांना की मी अडचणीत आहे आणि ते कसे येतात इथे. तर असा सगळा तो प्रसंग दाखवला आणि तो म्हणतो की काही वाईट होणार नाही, सगळं चांगलं होणार, मी आहे असं म्हणून तो इथे येऊन सांगतो. आणि त्या शोभाला आठवतंय की हा माणूस लग्नात आला होता, दागिने पॉलिश करतो म्हणून असं काहीतरी त्याने सांगितलं होतं, असा सगळा इथे प्रसंग दाखवला आहे. आणि तो केक छान झाला असं म्हणून सांगतो, म्हणजे स्वतःच्या गालाला चिकटलेला केक आहे तोच लावतो आणि चव घेऊन बघतो की केक छान झाला आहे म्हणून सांगतो. जरा बघताना विचित्र वाटतंय पण केक मात्र छान झाला आणि केक पडताना त्यानं वाचवलाय बरं का. तर इथे त्या शोभाला आठवते की तुम्ही लग्नात आला होता, काहीतरी लिंबू मिरची असं ती म्हणते, आठवण काढते. आणि ह्या सगळ्यांना कळत नाही की नेमकी ही भानगड काय येते, त्यामुळे ही काय बोलते त्याच्याकडे ह्यांचं लक्ष आहे. आणि प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये ती जी काही मशीन त्यांची असते प्रिंटिंगची, तिचा लिलाव काढण्याचा लिलाव करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि इकडे तेजसकडे आता पैसे नाही आहेत आणि नेमकं काय होईल, त्याचो त्याचा मित्र तेजस्वी बोलतोय की आता मशीन जाणार आहे, आपण ती वाचवू शकत नाही वगैरे असं इकडे त्यांचं बोलणं चालू आहे. आणि त्याच्या डोळ्यामध्ये ना त्या मशीनसाठी इथे पाणी आलेलं दाखवलं आहे आणि ते पाणी आपलं दिसू नये म्हणून तो सांगतोय की ते डोळ्यात कचरा गेला. नेमकं उद्याच्या भागामध्ये काय होईल, मशीनचं काय होईल हे जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा.